मागे जाऊन सगळ्या गवळीने अडकवले.
बघितलं बघितलं.
बघ साल्या गुलाबा, बघ कसं हा अडकावून ठेवले.
अरे वाकड्या, त्या मावशीला जाऊन विचार, तिला आपला कायदा पटला की नाही.
हो हा हा एवढंच ना, मी काय घाबरतोय काय?
हा काय म्हणतो?
म्हणजे काय? हे मावशे कुत्रा गेली?
हाय हाय.
आली आली आली. मावशे, तुला आमचा कायदा फाटला की नाही?
अरे नालायका, काही काय बोलतोय?
अगं मावशी, तुला आमचा कायदा पटला की नाही?
अरे हो, तुमचा कायदा आम्हाला पटला.
आमचा कायदा तुला पटला?
अरे हो.
घर गाठला की फिरा वाटला.
ए हा मग मावशी, तुला कृष्णदेवांच्या हुकमावरून आणि आमच्या कायद्यावरून इथे बसावं लागेल बघ.
अगं पोरीनो, यांच्या कायद्यावर नाही तर थोडा विश्रांतीसाठी बसलो.
कशी पण बस, सोयीची बस. बरं मी काय म्हणतोय, गरमीचा दिवस चालू आहे, वारा कुठे सांगता येत नाही.
काय रे? हो बर.
हॅलो मी काय म्हणतोय हॅलो मी काय म्हणतोय मावशी, तुम्ही बाजाराला चालली खरी, पण ह्या पोरींच्या माठात काय काय आहे तुम्हाला चेक करायला हवाय.
हा काय म्हणतो?
आजकाल ह्या माणसाचा भरोसा राहिलेला नाही.
नाही नाही.
डोक्यावर माठ, आतमध्ये काहीतरी वेगळा.
ए बर, तिला सांग सांगायला.
अगं वाकड्या, तुला सांगायला सांगते पोरीनो.
हा सगळ्या पोरींचं माठ चेक करायचंय मला.
अगं राधा, तू काय घेतलं सांग बघू या वाकड्याला.
हा हा.
अरे वाकड्या, माझं नाव मधू.
ओ मधू मधू ओ मधू बाल मधू, हिनं विकीला घेतला
अरे वाकड्या, माझं नाव मधू. मी विक्रीला घेतलेलं बघू दुधू.
दुधू.
तर साईडला माझ्या सोन्याला पाजू.
ए
दुदू दुदू
दुधू.
हा
बर बर.
दुदू
दुसरी कोण हा?
अगं तारा, तू काय घेतलं सांग बघू या वाकड्याला.
तारा.
तारा काय हा मेला सगळा पसारा आहे.
अरे वाकड्या,
ए
अरे वाकड्या, अरे वाकड्या, मी विक्रीला घेतला हलवा.
ओ ओ हलवा हलवा हलवा.
मी विक्रीला घेतला हलवा. ज्याला कोणला हवा त्यांनी कॉल करून काढवा.
हा आय शपथ, हिनं विकीला घेतला हलवा.
मेली सांगणारी कॉल करून चालवा.
ज्याला कोणला पाहिजे त्यांनी कॉल करून हलवा.
कलवा.
पोरानं उठा, मागं जा, लाईट घालवा आणि करा कालवा.
ए अरे ए मूर्खा,
हा
काही काय बोलतोय?
अगं हिरा, तू काय घेतलं सांग बघू या वाकड्याला.
अगं बा, ही कोण ही कोण आधी मला सांगा आधी.
अरे वाकड्या, हिरा हिरा.
ही हिरा का?
हिरा.
आय शपथ, कुठले वारा सांगता येत नाही.
हा
आय शपथ हिरा.
अरे वाकड्या, माझे नाव प्राजू.
ओ प्राजू प्राजू ओ काय ते ऐकतं प्राजू बाल प्राजू, हिनं विकीला घेतला आणि काजू.
अरे वाकड्या ऐक ना, माझे नाव प्राजू. मी विक्री घेतले बघ काजू.
काजू.
चल साईडला तुझी भाजू काजू.
ए अरे ए मूर्खा,
गुलाबा इथं भाजू चिकना पोरांच्या
अरे बाबा तिला आणला ना तुझा.
साईडला व्हा तुम्हा.
हा बरं बरं ठीक आहे.
अगं चंद्रा, तू काय घेतलं सांग बघूया वाकड्याला.
ही कोण? चंद्रा. हा बघ तेवढा चंद्र.
अरे
अरे वाकड्या, मी विक्रीला घेतलं बघ रवा.
ओ रवा रवा
अरे वाकड्या, मी विक्रीला घेतलं बघ रवा.
रवा
ज्याला कोण लावा त्याने ऑनलाईन राहावा. ऑनलाईन राहावा.
हिनं विक्रीला घेतला ना रवा, ज्याला कोणाला पाहिजे त्यांनी ऑनलाईन पोरांनो उठा मागं आणि उभ्या उभ्यानी खावा.
रवा त्याने ऑनलाईन राहावा. हाय. अरे मूर्खा,
मावशीने काय घेतलं मला चेक करायला हवा.
काय म्हणतोय?
मावशी घेऊ काय घेणार रताली?
अरे
सांगा की माल तुझ्या रताल्यांचाच आहे. कुठे गेली ती?
बरं बरं गेली.
हा ओ हा
अरे मी काय म्हणतोय, त्या गवळणी बसल्या की नाही बघून ये जा.
येऊ मग.
हा ये जा रे जा.
आई शपथ जाऊ. तुझ्या कसा जाऊ रे? आवाज करी मला शिकवतो जायचा. तुझ्या कसा जाऊ रे? तुझ्या थोबाडच फोडी मी तिकडेच बघतोय. हा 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 लागला मेला मोठेपणा करायला.
अरे मी काय म्हणतो वाकड्या, तू थांब, मी बघून येतो.
अरे मेल्या कामगिरी मी करायची आणि आयत्या पिट्या ह्यानं रेगोट्या वाढायच्या.
का रे?
परवाच मोबाईल घेतला नाही, आई शपथ खांदवायचा.
हा
आई शपथ खांदवायचा मोबाईल घेतला नाही. मेल्याला बाथरूम मध्ये केवढी रे, मेला एक एक तास बाथरूम मधनं बाहेर पडत नाही.
स्क्रीन टच. काय म्हणतोय? का रे?
आई शपथ बाथरूम मध्ये गेला ना तुला बसला तर वर फासतोच खाली फासतोच, वर फासतोच खाली फासतोच, नुसता खांदवतो.
हा. अरे काय रे?
अरे मोबाईल खांदवायचा मोबाईल आहे.
हा
आई शपथ त्या बाथरूम मध्ये गेला की त्याची सोना बीबी आहे, सोना बीबी.
हा
त्या मेल्याची सोना बीबी आहे.
बर.
सोना बेबी गुड मॉर्निंग. हा मेला इकडनं तिला करतो, ती तिकडनं उठली.
हा
हा माझा बुलबुल आला, त्याला बुलबुल म्हणतो.
बुलबुल. बर.
ए बुलबुल गुड मॉर्निंग. तिनं विचारला, अरे सोन माझ्या बुलबुल काय करतोय? हा मेला बाथरूम मध्ये तिला काय सांगतो, मी नाश्ता करताय.
काय रे?
ह्याच्या आईच्या भावात नाश्ता ठेवला बाथरूम मध्ये.
अरे
हा बाथरूम मध्ये नाश्ता ह्याच्या आईच्या भावात ठेवला ना.
अरे ये, तू याला रूम आहे माझी,
मी याला सांगणार नाश्ता करता तो नाश्ता करताय सकाळी. दोन नंबर पोरगी बघत आहे, दोन नंबर पोरगी तुझी तुझा नंबर त्याला मागाय निघाला.
तू जा. ये वाकड्या, तू जा बाबा.
हा
बरं तूच जाऊन ये.
हा येऊ मग, खरंच जाऊ ना.
हा ये. अरे ये.
हा
हा
तुला काय सांगत होतो मी?
काय रे?
तुला वाटाण्याची भाजी झेपत नाही ना, कशाला खाली तिथं? हा लागला टामटूम टामटूम करायला. मेलाच खाणार भाजी. भात डाळ खाल्ला नाही आई शपथ दादाने विचार सगळ्यांना. भात डाळ खाल्ला नाही, मला एवढी भाजी खाल्ला. अरे मेल्या भाजीसारखा सगळा पाठी पिवला केला.
ए
हा लाज नाही वाटत मेल्या जर चौकाला टामटूम करायला.
अरे गप, तू जा.
भाज्या खातोय मेला, भाज्या खाणार.
बरं जा जा.
आता तुझा झाला तुला काय पेरडा काय रे मेल्या उठला? हा, त्या दादाला मी आले आले सांगितलं होता, याला साईज प्रमाण लाडू देऊ नका. लाडूनी पापड चुरकुटून खाल्ला, पाठी सगळा गुलाबी करून लाडू सारखा.
अरे मूर्खा,
यालाच खाणार लाडू. त्या मंडपाच्या मागे जाऊन काय करतो? लाडू मागे होतास ना? ह्या दादाने मला येऊन सांगितली.
अरे तुझा,
हा, आई शपथ सांगताय तुला. ए दादा, त्याला पाणी आणलं तिकडे रस्त्यावर मोकळा होऊन येते. मी यालाच खाणार लाडू तो.
अरे तुझा वाकड्या,
हा, तेव्हा दादा पाणी देतात बघ, बघ. नाही मोकळा होऊन मेला फार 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 फार.
अरे जा.
मी यालाच करणार फार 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 फार. पोटात दुखतोय, गुरगुरतोय, लाडवा खातोय. याला इज्जत नाही ठेवली माझी कुठं. तेव्हा कोणतं इलाज होती. अरे तुझ्या आई शपथ, ह्या सगळ्या गवळणी माझ्या ओळखीच्या आहे.
काय रे?
होय रे होय. आई शपथ, तो दादा उभा आहे ना,
कोण रे?
हा बाबा,
त्याची भांबा भांबा. ए मुन्नी,
हा
हा ए मुन्नी,
हा
बघतच नाही.
आई शपथ, कुठे गेले दादा? तर तबा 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 बघताय त्यांची हब हब आला गुलाम. ही मुन्नी त्याची आई शपथ.
हा
ए सोनुली, हा आई शपथ. ए मोनुली,
बघतच नाही.
ए नुनू,
एक
ह्या गुलाबाची नुनू आहे तो बा. तो बा खुर्चीच्या मागे लागतोय. गजा गजा गजान वाजवला बेंड बाजा. ह्या नुनूचा. ए चंद्रावली, आईला आपण कोणतं बाई? आय शपथ हे तुझ्या.
हा
अरे गुलाम, सगळ्या गौरवी माझ्या ओळखीच्या आहे.
काय म्हणतो?
ही गंगा, ही यमुना, ही जमुना, ही तापी.
गंगा, यमुना, जमुना, ही तापी.
आणि ही कोण आहे माहिती आहे?
कोण रे?
तो समीर सकपाल आहे ना, त्याची माल मारायची थापी.
हा अरे
आय शपथ, सगळ्या गवळणी गुलामा बसली आहे,
बसले.
सर्व गवळणी बसले म्हणजे आपली कामगिरी झालेली आहे.
बसली आहे, चाललेली आहे.
होय.
मग गुलामा घे धुवायला.
ए असा मग.
अरे गाई बशी मग हो
अरे वाकडा, सर्व गवळणी बसल्या आहेत म्हणजे आपली कामगिरी झालेली आहे.
बसते चाललेली आहे,
ही गोष्ट आपण कृष्णदेवांच्या कानी घातली पाहिजे.
नक्कीच पाहिजे.
चला तर मग.
चल तर मग.
शाबास. अरे वा.